नमस्कार, tarunbharatlive मध्ये मी सोनिका मुजुमदार आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, व्यक्ती हा नावाने नाही तर त्याच्या कर्माने ओळखला जातो. समाजहितासाठी काम करणारी व्यक्ती त्या त्या समाजासाठी आदर्श निर्माण करत असते. असंच एक व्यक्तिमत्व म्हणजे आर्किटेक्ट नितीन पारगावकर. नितीनजी हे बहुभाषिक ब्राह्मण संघ जळगावचे अध्यक्ष आहेत आणि आगामी भगवान parshuramjayantiच्या पार्श्वभूमीवर आयोजित या विशेष मुलाखतीच्या निमित्ताने tarunbharatlive मध्ये आज ते आलेले आहेत. सर, आपलं खूप खूप स्वागत आहे tarunbharatlive मध्ये.
नमस्कार.
सर, आता आपण आपल्या मुलाखतीला सुरुवात करतोय. माझा सगळ्यात पहिला प्रश्न आपल्याला हा आहे की आता येत्या 29 तारखेला भगवान parshuramjayanti आहे, तर त्या निमित्ताने कुठले कुठले कार्यक्रम आयोजित केलेले आहेत त्याबद्दल सांगा.
भगवान परशुराम जन्मोत्सव ही 16 वर्षापूर्वी पाच आमचे संस्थापक अध्यक्ष त्यांनी सुरू केलेली कल्पना होती आणि तिला मूर्तिरूप येता येता आज खूप मोठं भव्य दिव्य रूप या सगळ्या समारोहाला आलेलं आहे.
बरं.
आमचा नेहमीप्रमाणेच शेड्यूल ठरलेला असतो दरवर्षीचा की आम्ही आमच्या मुलांना ढोल, ताशा आणि महिलांना लेझिम, टिपरी, मुली असतात यांना ट्रेनिंग देतो.
हा.
हनुमान जयंतीनंतर म्हणजे जन्मोत्सवानंतर 15 दिवस त्यांचं ट्रेनिंग चालतं आणि 15 दिवसाच्या ट्रेनिंग मध्ये ते एकमेकाशी भेटीगाठी होतात, बोलणे होतात, नवीन जे मुलं आहेत शाळेत शिकणारे यांची एकमेकाशी ओळखी होतात, वैचारिक देवाणघेवाण होते आणि 15 दिवस हे जेव्हा पूर्ण ट्रेन होतात ते आम्ही आमच्या शोभायात्रेत त्यांना शिस्तबद्ध पद्धतीने ते त्यांचं सादरीकरण करत असतात.
बर. हम्म. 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 बर.
समाजामध्ये आपण जेव्हा वावरतो, काम करतो, तर आपली प्रत्येक गोष्ट ही दुसऱ्याला काहीतरी बोध दिले गेले पाहिजे असा आमचा एक नियम ठरलेला आहे. तर या शोभायात्रा पण त्या पद्धतीनेच झाली पाहिजे.
हम्म.
आर्टिफिशियल डीजे किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया जो आपल्या वातावरणाला किंवा अकॉस्टिक याला त्रास देतो, तर ते न करता आम्ही आमच्या मुलांना, महिलांना ट्रेन करून त्याची शिस्तबद्ध मिरवणूक काढतो, ज्याच्यामध्ये परशुराम भगवान यांची मूर्ती असते, पुढे लेझिम पथक, टिपरी पथक, त्यांना ढोल आणि याबरोबर आपले जे सांस्कृतिक किंवा आध्यात्मिक श्लोक मंत्र आहे याचं पण पठण होतं आणि त्यावर ते ठेका घेऊन ढोल आणि ताशाचं वादन होतं.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे पारंपरिक पद्धतीने हे सगळं होतं.
पारंपरिक पद्धत जी आहे ती जास्त आपण याच्यात.
त्याच्यामुळे मुलांना पण एक वेगळी येते आणि हा सगळा त्यांच्या डोळ्यासमोरून जातो, जे फक्त त्यांनी ऐकलेलं आहे. कारण आता सोशल मीडियामुळे बरेच या गोष्टींपासून दूर झालेले मुलं यामुळे एकत्र येतात आणि या गोष्टी त्यांच्या डोक्यात उरतात.
हम्म. बिलकुल.
ते आम्हाला पुढच्या जनरेशनला फॉरवर्ड करायला पुढे इझी होईल, ते आमच्या इच्छे होतील तेव्हा हेच पद्धतीने ते काम करू शकतील असं.
अगदी अगदी, प्रश्नच नाही. म्हणजे खूपच छान असं हे कार्य आहे. आणि शोभायात्रेबद्दल तुम्ही आता सांगितलं की इतकी छान शोभायात्रा तुम्ही काढता आणि या व्यतिरिक्त सुद्धा आणखी काही कार्यक्रम असतात?
शोभा यात्रा हा तर मेन प्रमुख हे प्रोग्राम आहे.
हे सगळं कनेक्ट होत गेलंय. मग त्याच्यामध्ये पहिला मी जसं सांगितलं की मुलांना वाद्यवादन आणि ट्रेनिंग देणं.
बरं.
दुसरा पार्ट म्हणजे की आम्ही समाजामध्ये समाज बांधव आणि महिला एकत्र करून खूप चांगल्या पद्धतीने तयारी करून एक शोभायात्रा सारखंच बाईक रॅली काढतो गावातून, ज्यामध्ये गावातल्या ठराविक मार्गातून बाईक जात असते, बाईकची पूर्ण रॅली जात असते.
हं. बरं. हं.
ती पण शिस्तबद्ध पद्धतीने असते की वेडेवाकडे न जाता ट्रॅफिकचे नियम पाळून आपण त्या पद्धतीने जातो. आणि ज्या ज्या चौकामध्ये समाजबांधव असतात ते त्या त्या ठिकाणी आम्हाला सरबत किंवा उन्हाळ्याची वेळ असल्यामुळे आमचं स्वागत करतात.
हं. बरोबर.
आणि मग आम्ही एका ठिकाणी जमा होऊन जे वर्षभर परशुराम जन्मोत्सवाला काम करतात, मेहनत करतात, जे आमचे कार्यकर्ते त्यांचा आम्ही सन्मान करतो, त्यांना एक सन्मान फेटा देतो.
हं. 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 अच्छा. हं.
त्यावेळेस त्यांचं जेवण होतं, त्यांच्याशी स्नेहभोजन झाल्यामुळे एक कार्यकर्त्यांशी एक आपली जवळीक होते आणि जो आमचे काही सिनियर बॉडी आणि ज्युनियर म्हणजे तरुण मुलं आणि वयस्कर यांच्यातला एक वेगळा जो जिव्हाळा आहे तो परत वाढतो. अशा पद्धतीने हा एक प्रोग्राम आहे.
अच्छा. बरं.
त्यानंतर मागच्या वर्षी आम्ही असं ठरवलं की जे परशुराम जन्मोत्सवानंतर आधी शंकराचार्यांची जयंती 2 दिवसात असते, तर हा समाजाचा कार्यक्रम आहे, पण समाज हा हिंदुत्वाचाच एक भाग आहे.
हो. हं.
तर हिंदू समाजासाठी आदी शंकराचार्यांनी खूप काही काम केलेलं आहे.
हो.
त्यांनी दक्षिणपासून उत्तरेपर्यंत पूर्ण भारतभर भ्रमण करून हिंदुत्वाचं जे पुनरुत्थान केलंय ते लोकांना कळावं, म्हणजे लोकांना पेक्षा येणाऱ्या पिढीला, हिंदू समाजाला त्याचं माहिती मिळावी म्हणून आदी शंकराचार्यांची जयंती आम्ही साजरी करायला सुरुवात केली.
हं. हो. अच्छा.
मग त्याचं स्वरूप काय असावं, तर तिथे काही समाज नाहीये, तिथे हिंदू सगळे एकत्र यायला हवे.
हो.
त्यामुळे सकल हिंदूंसाठी तो प्रोग्राम आपण करतो.
अच्छा.
त्यामध्ये आदिशंकराचार्यांनी केलेलं काम, त्याचा उद्देश काय हे येणारे वक्ते सांगतात. दरवर्षी वेगवेगळे वक्ते असतात.
बरं.
यावर्षी आमच्याकडे म्हणजे सुनील देवधर सर, खूप मोठं नाव आहे आपल्या संघ कार्यामध्ये, त्यांनी खूप काम केलंय आणि देशभर भ्रमण केलेलं आहे, तर ते आपले प्रमुख व्यक्ती आहे.
हो.
आणि अध्यक्षस्थानी दयाशंकर तिवारी, नागपूरचे माजी महापौर आहे.
हां.
तर ह्या मोठे वक्ते लाभलेले आहेत, त्यांचे विचार आदान प्रदान होतील, हिंदू समाजामध्ये ते कळतील, शंकराचार्यांनी केलेलं काम कळेल, हा त्यामागचा उद्देश. आणि मग तिथे पण आमच्या काही छोट्या गाठीभेटी होतात, इतर समाजाशी ओढ निर्माण होते, समाजातलं प्रेम वाढतं, हा त्यामागचा पहिला मेन उद्देश आहे.
बिलकुल, प्रश्नच नाही. आणि खूप छान तुम्ही सांगितलं की या सगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून तुम्ही प्रत्येकाशी बोलता, त्यांच्याशी कनेक्ट होता. आता तुम्ही सांगितलं की 16 वर्षापासून ही जी रॅली आहे, हा जो कार्यक्रम आहे हा सुरू आहे.
हो,
तर सुरुवातीला जेव्हा हा कार्यक्रम सुरू केला त्यावेळेचं स्वरूप आणि आता तुम्ही गेले 2 वर्ष झाले या ब्राह्मण संघाचे अध्यक्ष आहात, तर तुम्ही केलेलं कार्य याच्यामध्ये काय बदल आहे आणि कितपत चेंज आलेला आहे?
बदल हा वर्षानुवर्ष होणारच आहे. मी पूर्वीचा, आजचा आणि याच्या पुढचा पण. जो कोणी नवीन अध्यक्ष येतो, नवीन बॉडी येते, नवीन लोक जोडतात, ते नवीन काहीतरी स्वप्न, नवीन काहीतरी कल्पना घेऊन येतात, त्यामुळे हा फरक राहणारच आहे.
बिलकुल.
पण हे झाड ज्या उद्देशाने लावलेलं आहे, जे आमचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांतजी खटोड, अजून त्यांच्याबरोबर जे 4-5 लोक आहेत, अशा सगळ्यांनी जे मिळून लावलेलं झाड आहे, त्याचा उद्देश एकच होता की एकोपा झाला पाहिजे, एकत्रीकरण झालं पाहिजे, एकमेकाची ओळख वाढली पाहिजे.
प्रश्न. अगदी.
आणि त्या ओळखीचा फायदा कसा होतो, विद्यार्थ्यांना होतो, पुढे लग्नासाठी जेव्हा मुलं मुली पाहण्याचा होतो त्या ओळखीने त्याचा फायदा होतो.
प्रश्न.
असे यांना भरपूर काही फायदे त्याचा विचार करून सुरुवात केली.
हम्म.
त्यावेळेस लोक हळूहळू जुळायला लागले, लोक कमी होते, त्यावेळेस पैसा कमी होता, पण तेवढ्या याच्यात पण काही जे समाजातले दानशूर दायित्व देणारे लोक आहेत त्यांनी काही पैसे जोडले, काही कार्यकर्त्यांनी जोडले, असं करत करत याचं स्वरूप दरवर्षी वाढत जात आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आता माझ्या यामध्ये असं झालं की मी व्यावसायिक असल्यामुळे जेव्हा मी यात यायचं ठरवलं तर त्यामागचं कारण असं होतं की मला बऱ्याच वेळेस बोलणं झालं, पण व्यवसायामुळे वेळ मिळत नव्हता.
हम्म.
पण मला आमच्या वरिष्ठ मंडळींनी सांगितलं की समाजातली एक फळी जी आहे ती जिने सुरुवात केलं ती वयस्कर होत चालली आणि ती आता थकलेली आहे, तर नवीन फळीने यायला पाहिजे.
हम्म.
जे समाजात ऑलरेडी काम करतायत चांगल्या ठिकाणी, ज्यांची जनमानसात ओळख आहे, असे लोक आल्याने त्याला पाहून अजून लोक येतील आणि तुमच्या आयडियाने अजून नवीन बदल घडतील, असा त्यामागचा उद्देश आहे.
प्रश्न. बरोबर.
जेव्हा मला उद्देश चांगला कळाला, माहिती पडला, आनंद झाला, मी त्यांना होकार दिला आणि त्यांनी माझं अध्यक्ष म्हणून सगळ्यानुमते मला निवड करण्यात आली.
हम्म. हम्म.
ते निवड करण्यात आल्यानंतर 2 वर्षापासून एक शैक्षणिक प्रकल्प आम्ही ठरवला होता की ब्राह्मण समाजातल्या मुलांसाठी करायचा.
हम्म.
तर मुलांसाठी करायचं म्हणजे काय की जे मुलं आई वडील नाही आहेत किंवा त्यांची फायनान्शियल इकॉनॉमिकल कंडिशन कमी जास्त प्रमाणात आहे, पैसे नाही आहे, शिकायची इच्छा आहे किंवा बाहेरगावून जळगावात येतात, तर अशा विद्यार्थ्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे.
हा. हम्म. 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 हम्म.
कारण आता समाजाचा एक टप्पा 15 वर्षापासून हे जी रॅली सेलिब्रेट करतोय त्यामुळे एकत्र आलेला आहे. तर ह्या समाजांना पण अशा पद्धतीचं काहीतरी आपण नवीन काम देऊ आणि आम्हाला लोकांतून पण आपल्या सुशिक्षित मंडळींकडनं पण होतं की तुम्ही काहीतरी अजून चांगलं काम करा, आम्ही तुमच्या बरोबर आहोत.
हम्म.
तर मग यावेळेस आम्ही विद्यार्थ्यांसाठी मागच्या वर्षी तो जो प्रकल्प होता, जो विचारत होता, तो अस्तित्वात आणला. त्यावेळेस आम्हाला कमी प्रतिसाद होता कारण वेळ मिळाला नाही. प्रॉपर प्लॅनिंग करून आता आम्ही यावर्षी अजून जोराने करणार आहोत.
हो. अरे.
मागच्या वर्षी आम्ही 1.5 लाख रुपये जमा करून विद्यार्थ्यांना दिले, म्हणजे ज्याच्यामध्ये वह्या पुस्तकं, कुठे ऍडमिशन असेल, यासाठी आम्ही 12 ते 14 शिक्षकांची एक टीम तयार केली आहे.
अच्छा. हम्म.
त्यामध्ये हे शिक्षक आम्ही गुगल फॉर्म सर्क्युलेट करतो, विद्यार्थ्यांकडनं माहिती भरून घेतो आणि ते विद्यार्थी त्यांच्या गरजेनुसार आम्हाला त्यांची रिक्वायरमेंट सांगतात की आम्हाला ही नीड अपेक्षित, ही नीड अपेक्षित आहे.
हम्म. अच्छा.
आमची जी बॉडी आहे, जी शैक्षणिक समिती आहे, ती याच्यातून ते सगळं सॉर्ट आउट करते आणि योग्य जो विद्यार्थी आहे त्याचे आमच्या एरियातले केंद्रप्रमुख त्या त्या एरियामध्ये चौकशी करून त्या विद्यार्थ्यापर्यंत किती अमाऊंट कशा पद्धतीने दिली पाहिजे हा सगळं स्वरूप ठरवतात आणि आपण त्यांना शाळा सुरू होण्याच्या अगोदर हे सगळं आपण देतो.
हम्म. हम्म. अच्छा. अरे वा.
आता यामुळे काय झालं की ही पहिली स्टेप जेव्हा समाजात कळाली तर अपेक्षा अशा वाढल्या की आम्हाला पण काहीतरी करायचंय, कारण प्रत्येक पालक आपल्या पाल्यासाठी काही ना काही प्रोव्हिजन करतो, पण काही पालक असे की त्यांच्या पाल्यांना खर्च नाही आला, हुशार असल्यामुळे स्कॉलरशिप मिळाली, तर तो पैसा मला योग्य हातात द्यायचा आहे असं आम्हाला स्वतःहून सांगणारे बरेच लोक आहेत की तुम्ही असा प्रकल्प करा, आम्ही तुम्हाला पैसे देतो.
हम्म. कर. हम्म. हा. अच्छा. हम्म.
यामागचा उद्देश आहे की चांगला समाज हा शिक्षणाने घडतो. शिक्षण घडलं की तुमच्यावर सरस्वती प्रसन्न असते, त्यामुळे लक्ष्मी प्रसन्न होते आणि पूर्ण घर आणि पूर्ण समाज हा आर्थिक लेवलला वाढतो, मोठा होतो.
बिलकुल.
यामागचा त्यामागचा उद्देश आहे. त्यामुळे ह्या वर्षी आम्हाला अजून खूप चांगल्या प्रमाणात प्रतिसाद आहे या सगळ्याला.
खूप खूप छान तुम्ही सांगितलं आणि सरस्वती ही प्रसन्न असतेच विद्यार्थ्यांवरती, ही गोष्ट अगदी बरोबर आहे. सर, मला आता असं विचारायचं आहे की एखाद्या कार्य करत असताना आर्थिक मदत जी आहे किंवा आर्थिक पाठबळ देखील खूप महत्वाचं असतं.
हो.
तर आता आपण इतकं मोठं कार्य करताय, तर मग आपलं कसं आपण आर्थिक कसं गोळा करतात, काय करतात?
आम्ही आता मोठी संस्था किंवा मोठा कार्यक्रम करायचा म्हटलं तर दोन गोष्टी खूप महत्वाची. तुम्हाला मॅन पॉवर पाहिजे आणि तेवढा सपोर्ट पैशांचा पण पाहिजे, तेव्हाच काहीतरी करता येईल.
हम्म. प्रश्न. येस.
असं सुरुवातीला असं होतं की करताना समाजातले ज्या लोकांनी सुरुवात केली, कुठे जिथे पण कमी पैसे पडले त्यांनी तेव्हाही दिले, आजही देतात आणि पुढेही देत राहू, कारण कोणाला तरी असं खंबीर उभं राहावं लागतं.
हम्म.
पण समाजात आम्ही वेगवेगळे भाग केलेले जळगाव शहराचे वेगवेगळ्या भागांमध्ये आमचे परशुराम दूत जे खूप मेहनतीने घरोघरी जाऊन पत्रिका देतात, त्यांना आपल्या प्रोग्रामचं सगळं डिटेल शेड्यूल सांगतात, महत्व सांगतात, एकत्र येण्याचं महत्व सांगतात आणि त्यानंतर त्यांना मानाने जे त्यांना वाटेल, कुठेही आग्रह नाहीये, त्यांना जे मनाने वाटेल किंवा ज्यांच्या इच्छेने वाटेल अशी देणगी ते देतात आणि ती देणगी त्याची रिसिप्ट त्याच मिनिटाला दिली जाते, नावानुसार रिसिप्ट अकाउंटला टॅली केली जाते आणि पैसे बँकेत जमा होतात.
हम्म. हम्म. हम्म.
तर हे परशुराम दूत वेगवेगळ्या भागात जातात, त्यांना केंद्रप्रमुख हे फॉलो करत असतात, केंद्रप्रमुख हे आमच्या वरिष्ठांकडे त्याची डिटेल देतात आणि आपण हे सगळं अकाउंट एका ठिकाणी करतो.
हम्म. हम्म.
आता यानंतर पण समाजातले खूप काही दानशूर दायित्व लोक आहेत, दायित्व घेणारे लोक आहेत. आता मला परवाचाच अनुभव आहे की मी आमच्या मदाने सरांकडे गेलो होतो आणि त्यांना मी शैक्षणिकची माहिती सांगितली.
हम्म.
दादांनी मला एक सांगितलं की जो मुलगा शिकतोय आणि मेहनत करतोय, म्हणजे जॉबही करतो आणि शिकतोय, अर्न आणि लर्न करणार असेल तर मी हे जे तुम्हाला देणगी देतो इथं समाजाच्या प्रोग्रामसाठी, पण एक्स्ट्रा 11,000चा चेक मी त्यांना देईल.
हम्म.
आता हे एक उदाहरण झालं.
किती छान.
अशा माझ्याकडे 50 उदाहरणं आहेत आणि मी प्रत्येकाचं नाव सांगून म्हणजे आपल्याला वेळ कमी पडेल, <laughs> पण आणि मला त्या गोष्ट त्या मिनिटाला खूप मन भरून आलं की आपण न सांगता न मागता त्यांना सेम परिस्थिती एका विद्यार्थ्याबद्दल वाटते.
हो.
त्यानंतर मला अजून परिचित मधल्या ताई भेटल्या, त्यांनी मला सांगितलं की जे मुलं बाहेरगावून शिफ्ट झाले जळगावला आणि जेवणा खाण्याचा प्रॉब्लेम आहे, तर तुम्ही त्यांना मेस लावून द्या, मला खर्च सांगा, मी 2 महिने, माझी मैत्रीण 2 महिने, आम्ही असं वर्षभराचं वाटून घेऊ आणि वर्षभराची त्यांना मेसचं जेवण देऊ.
हम्म. हम्म. किती छान.
तर अशा पद्धतीने सुद्धा विचार करणारे लोक आहे की आम्ही एकच म्हणतो, योगदान हे कोणत्याही स्वरूपात असो, तुम्ही शारीरिक पद्धतीने येऊन करा, तुम्ही पैशांनी करा, तुम्ही जेवणाच्या पद्धतीने करा, कपडा द्या, शैक्षणिकला पुस्तकं द्या, आम्ही जुने पुस्तकं पण घ्यायला तयार आहोत.
अगदी. अगदी.
याचा संच करून परत जुने ज्युनियर विद्यार्थ्याला कामात येईल.
बिलकुल.
तर कुठल्याही पद्धतीने येऊन हे सफल व्हावं आणि मोठं स्वरूप घ्यावं अशीच आमची इच्छा आहे.
आता तुम्ही जसं सांगितलं की तुम्हाला बरेच जण येतात, ते सांगतात की आम्ही मदत करू, तर मला असं वाटतं की हे त्यांचं जे म्हणणं आहे तर याच्या पाठीमागे असं आहे की ट्रान्सपरन्सी आहे सगळी कामामध्ये आणि तुम्ही जे कार्य करताय ते अतिशय छान आहे आणि लोकांपर्यंत पोहोचतंय, त्याच्यामुळे हे कदाचित असेल. आता तुम्ही सांगितलं की एक मॅन पॉवर देखील एक महत्वाचा मुद्दा आहे, तर तुम्ही आता जसं म्हणालात की तुमची टीम जी आहे वेगवेगळी आहे, तर असे किती लोक तुमच्यासोबत, टीम तुमच्या किती आहेत आणि कसं कार्य करतात?
हो, आम्ही जेव्हा परशुराम जन्मोत्सव चं प्लॅनिंग करतो, दरवर्षी टीममध्ये चेंजेस होत असतात, कारण कोणाकडे लग्न कार्य आहे, कोणाकडे मुलांचे शिक्षण आहे.
ओके.
तर आम्ही त्यासाठी पहिले एक मीटिंग घेतो. मीटिंग सर्व समाजबंधूंसाठी असते. त्याच्यामध्ये आम्ही सांगितलं जातं की आम्हाला ह्या ह्या टीम अपेक्षा. त्या टीममध्ये पहिली टीम म्हणजे असं आहे की पत्रिका तयार करणं. आता पत्रिका तयार करण्यासाठी तुम्हाला डिजिटल, टेक्निकल आणि सगळ्या समाजव्यवस्थेचं माहिती असावे. असे जे काही सिनियर मंडळी त्यांना घेऊन आम्ही पत्रिकेचं फॉर्मॅट तयार करतो. पत्रिका घेतल्यानंतर दुसरा महत्वाचा पार्ट येतो पत्रिका वितरण. तर पत्रिका वितरण म्हणजे केंद्र प्रमुख आणि आमचे परशुराम दूत. आणि या परशुराम दूत आम्ही यासाठी सांगतो की दूत हा एकदा सांगितलेलं काम पूर्ण करतो. तसे आमचे दूत आहे की त्यांच्याकडनं नकार हा नाहीच आहे, ते परिपूर्ण पद्धतीने काम सक्सेसफुल करतात आणि त्यांच्या काम सक्सेसफुल केल्यामुळे 16 वर्ष आलेलं आहे.
बरोबर. <laughs> बिलकुल.
आपल्याकडे बँकिंगमध्ये सगळ्या पद्धतीने काम होत असल्यामुळे समाजाचा आमच्यावर ट्रस्ट वाढलेला आहे.
बिलकुल.
समाजाला असं वाटतं की इथे जी दिलेली गोष्ट आहे ती आपल्या प्रत्येक रुपयान रुपये कामात येणार आहे, हे त्यामुळे वाढलेलं आहे. तिसरा विषय म्हणजे आता आमच्याकडे ढोल आणि मुलांचे जे ट्रेनिंग होतं त्यासाठी महिला आणि पुरुष जे यामध्ये ऑलरेडी काम करतायत ती एक टीम आहे. त्याच्यानंतर जेवणाचं प्लॅनिंग करण्यासाठीची एक टीम आहे, नियोजन समिती आहे की जेवणाचे वेगवेगळ्या पद्धतीने. नंतर जे समाजातले प्रतिष्ठित लोक आहेत, जे राजकीय असो किंवा शासकीय असो किंवा आमच्यासाठी वरिष्ठ असलेले जे मंडळी आहे त्यांच्यासाठी निमंत्रणसाठी पण एक टीम आहे की ते त्यांच्या घरी घरी त्यांचा वेळ घेऊन त्यांना हे सगळ्या पद्धतीने सांगणार, समजवणार, देणार, प्रपोजल देणार आणि त्यांच्याकडनं जे काही योगदान मिळेल ते जमा करणार. अशा पद्धतीची एक टीम आहे. त्यानंतर आमच्या परशुराम भगवान यांच्यासाठी आमच्याकडे गोपाळ पंडित म्हणून एक पहिल्यापासून काम करणारे, म्हणजे त्यांना फक्त रथ आणि परशुराम भगवान याच्यासाठी ते परिपूर्ण काम करतात.
अच्छा.
ते पूर्ण जबाबदारी त्यांनी घेतली.
अरे.
म्हणजे समाजातल्या प्रत्येक माणसाने, महिलेने इतक्या सुंदर पद्धतीने आपापलं काम वाटून घेतलं की मी याच्यात चांगलं काम करू शकतो, हे मला द्या, हे मी याच्यात काम करू शकतो. अशा 10 ते 15 टीम आहेत आणि जवळपास आमच्याकडे 500 ते 1000 कार्यकर्ते वेगवेगळ्या पद्धतीवर काम करतात आणि सगळे एकजूट होऊन करतात.
किती छान, किती छान.
हे सगळ्यात महत्वाचं आहे.
महत्वाचं आहे. <laughs> मी आता तुम्हाला तेच विचारणार होते, आणि याच्यात महिलांचा सहभाग कितपत आहे?
सगळ्यात महत्वाचं, जसं मी अध्यक्ष आहे तसंच आमच्याकडे महिला अध्यक्ष आहे वृंदाताई भालेराव, ज्या आताच्या माझ्याबरोबर करंट महिला अध्यक्ष आहे.
हा.
महिलांचा खूप मोठा वाटा आहे, कारण तुम्ही पाहतात एक घर चालवायचं म्हटलं तर एकटा पुरुष नाही करू शकत, तसं महिला बरोबर लागते आणि नुसतं महिला काही करू नाही शकत.
अगदी.
तर आम्ही तोच वाटणी करून घेतलेली की महिलांकडनं आम्ही विशिष्ट ठिकाणी एरिया दिलेले आहेत, म्हणजे आमच्या परशुराम दूतांबरोबर बरोबरीने काम करणाऱ्या आमच्या महिला दूत पण आहे का, आणि त्या ज्या पद्धतीने समजून सांगतात, ज्या पद्धतीने घरोघरी सांगतात, आणि पुरुषांचं व्यवहारिक लेवलला म्हणजे ओळख परिचय असतो, महिलांचा हा घरापर्यंतचा परिचय असतो.
अरे वा. हो.
त्यामुळे महिला जातात, त्यांच्या ओळखी होतात, गप्पा गोष्टी होतात.
अगदी अगदी.
तर महिलांचं संकलन, निधी संकलन पण खूप मोठ्या प्रमाणात आहे.
अच्छा.
महिला वेगवेगळ्या, जसं मी तुम्हाला सांगितलं, आता ढोल ताशा हा मुलं वाजवतात, तसंच महिलांमध्ये ढोल पण वाजवलं जातात, टिपरीचं पण ट्रेनिंग घेतात, टिपरी पथक पण आहे आणि लेझिम पथक पण आहे.
हो.
आता हे बरोबरीनेच आहे.
हो.
आणि सांगायला आनंद वाटेल की आम्ही बाजीराव पेशव्यांचा सुद्धा सजीव देखावा करतो दरवर्षी घोड्यावर, पण आमच्या याच्यामध्ये झाशीजी लक्ष्मीबाई राणी यांचा पण देखावा असतो.
वा.
म्हणजे दोघं बाजूला आम्ही नेहमी बॅलन्स ठेवलाय, कारण त्यांच्याशिवाय आम्ही कायम अपूर्ण राहणार आहोत. त्यांच्या सपोर्टशिवाय बहुभाषिक ब्राह्मण संघ हा मोठा होऊच शकत नाही. आणि आमच्या स्टेजवरचं अँकरिंग असो, स्टेजवरचं प्लॅनिंग असो, प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींची लक्षात ठेवून मांडणी असो, हे सगळं महिला वर्ग करते.
किती छान.
<laughs>
<laughs> सर, तुम्ही इतक्या उत्साहाने आणि इतक्या छान माहिती देताय ना, म्हणजे आम्हाला सुद्धा ऐकताना खूप छान वाटतंय.
हा,
आता मला असं विचारायचंय की तुम्ही इतक्या सगळ्या योजना सांगताय, तुम्ही विद्यार्थ्यांसाठी बरेच काय काय कार्यक्रम करता आहात सांगताय, त्याच्याविषयी भविष्यात काय काय योजना आहेत?
मी इतक्या उत्साहाने का सांगतोय माहितीये का, मला ना एक चांगला प्लॅटफॉर्म मिळालाय माझ्या कार्यकर्त्यांचा, चांगलं नाव सांगायचं, कारण व्हॉट्सअपवरचा मेसेज फक्त समाजापर्यंत पोहोचतो, हा सगळ्या पूर्ण जनतेपर्यंत पोहोचणार आहे.
प्रश्नच नाही.
त्यामुळे माझ्या टीम, माझ्या कार्यकर्ते, माझ्या महिला भगिनी यांच्याशिवाय आमचा बहुभाषिक ब्राह्मण संघ आणि स्वतः मी अध्यक्ष नितीन पारगावकर चांगलं किंवा याच्यापेक्षा मोठं काम करू नाही शकत. हा पूर्ण टीमवरचा पार्ट आहे, त्यामुळे मला त्यांचं श्रेय त्यांना देणंच हे माझं पहिलं प्रथम कर्तव्य आहे.
प्रश्नच. अगदी.
म्हणून मी अगदी मन मोकळं करून त्यांच्याबद्दल बोलतोय. आम्ही पुढच्या भविष्यामध्ये जसं आम्ही पहिला टार्गेट घेतला होता की विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक याच्यासाठी, तो आता सुरुवात झाली आहे, तो अजून यापेक्षाही मोठं रूप घेणार आहे. दुसरा पार्ट असं की महिला सक्षमीकरण करणं आमचा हा पुढचा मुद्दा आहे, जो यावर्षी आम्ही थोडाफार सुरुवात केलेली.
अच्छा.
आपल्याकडे बऱ्याच महिला या घरकामात राहतात किंवा जॉब अजून आपल्याकडे अशी मेट्रो सारखी सवय नाही आहे किंवा सुरुवात नाही आहे.
हो.
तर आपण महिलांना घरगुती काही जे काही त्यांना उद्योग करायचे आहेत, ते शिवणकाम असो, काही घरून वस्तू बनवायच्या आहेत, ते विकायचे आहे, असे वेगवेगळे ज्याच्यामध्ये महिला आपलं चांगलं देऊ शकते. काही हा गृहउद्योग आहे, त्याच्यामध्ये माझ्याकडे ओळखीच्या काही महिला आहे की ज्या तबला पेटीचा क्लास घेतात समाजातल्या, तर अशा पद्धतीचं काही शिक्षण आहे.
गृहउद्योग आहेत. हो.
तर ह्या महिलांना आम्ही सक्षमीकरण करण्यासाठी एक ग्रुप तयार करतोय.
हं.
त्या ग्रुपमध्ये त्यांना ट्रेनिंग दिली जाईल. त्याच्यामध्ये बँकिंग व्यवहार, त्यांचं एखादं गृहोद्योगाचं काही प्रॉडक्ट आहे त्याचं पॅकिंग, त्याचं विकायचं कसं, त्याच्यासाठी लागणारे रजिस्ट्रेशन कसे, गव्हर्नमेंटच्या वेगवेगळ्या स्कीममध्ये ते कसे बसू शकतील.
हं. हं.
कारण एक महिला जर सगळ्या पद्धतीने सक्षम झाली तर तिचा मुलगा, परिवार, आणि परिवार सक्षम झाला की समाज होणार, समाज सक्षम झाला की पूर्ण अर्थव्यवस्था सक्षम होणार.
हं. प्रश्नच नाही. अगदी.
तर पहिला आता ह्या वर्षाच्या विद्यार्थ्यांनंतर महिला सक्षमीकरण आमचा पार्ट आहे.
अच्छा.
त्यानंतर आम्ही पुढे आपण भारत मातेचे किंवा पृथ्वीचे काहीतरी देणं लागतो, कारण आजचं तुम्ही पाहताय सगळीकडे पाण्याचा प्रॉब्लेम, एक रखरखीत ऊन आहे.
हो. हो.
तर पुढे आम्ही प्लांटेशनवर पण आमचा बहुभाषिक ब्राह्मण संघ काम करणार आहेत. आणि नुसतं प्लांटेशन न करणार, ते प्रत्येकाच्या घराजवळ जगवायचं, म्हणजे जेवढे मेंबर आहेत तेवढे झाडं तरी सुरुवात करायची पहिलं, आणि मग नंतर अजून त्याला मोठं रूप देता येईल अशा पद्धतीने.
हं. बिलकुल. प्रश्नच नाही, प्रश्नच नाही. सर, तुम्ही आता जसं सांगितलं की ही जी मिरवणूक असते ही दरवर्षी खूप ऊन असतं आणि उन्हामध्ये इतकी मोठी मिरवणूक निघते, तर कसा रिस्पॉन्स कसा असतो बरं सांगा?
आता एप्रिल महिना म्हटला ना तर मला असं म्हणावं लागेल सगळीकडे आनंदाचा महिना आहे. कारण तुम्ही जर पाहाल भगवान राम, नंतर महावीर भगवान, त्याच्यानंतर आंबेडकर जयंती, म्हणजे एकापेक्षा एक उत्साहपूर्ण वातावरण पूर्ण एप्रिल महिन्यात असतं.
हो. हो.
हनुमान जयंती असते, त्याच्यावर अक्षय तृतीया असते, परशुराम भगवानचं असतं.
हो.
त्यामुळे ही एनर्जी ना सगळ्याकडे पूर्ण तयारीने असते की केव्हा येणार, केव्हा तयारी करणार.
हो.
आणि ऊन आहे, जळगावचं ऊन तर खूपच जास्त आहे, पण त्यासाठीच आपण संध्याकाळी शोभायात्रा करतो, दिवसा ती करत नाही.
हं. हं. हं.
म्हणजे 4 वाजता सगळेजण श्रीराम मंदिर जे आहे ग्रामदैवत आपलं, त्या ठिकाणी जमा होतात.
हां.
तिथून मग भवानी मंदिरात येतात, तिथून फेटे वगैरे सगळे बांधून तिथे आपले जे शासकीय जे आमंत्रित लोक असतात त्यांच्याकडनं आरती वगैरे होते.
अच्छा. हं. हं.
आणि मग पुढे हळूहळू आपलं ढोल ताशा हे सगळं पथक पुढे जात राहतं आणि मिरवणूक पुढे सरकत असते.
हं.
आणि ठिकठिकाणी समाज बांधव कुठे कोल्ड्रिंक्स, कुठे आईस्क्रीम हे पण आम्हाला देत राहतात, कारण आमची एनर्जी डाऊन व्हायला नको, आम्ही अजून एनर्जीने हे सगळं सेलिब्रेट करायला पाहिजे.
सगळ्या अगदी, अगदी. बिलकुल.
आणि सगळीकडे खूप आनंद आणि उत्साहाचं वातावरण असतं.
खूपच छान वातावरण असतं खरं खरं, आणि मी देखील स्वतः अनुभव घेते आहे की इतकं छान वातावरण असतं त्यावेळी. सर, जाता जाता एक अजून असा प्रश्न विचारायचा आहे की समाजासाठी आपण काम करत आहात आणि काम करत असताना शासनाकडून काही मदतीची अपेक्षा आहे का, किंवा शासनाकडून कधी काही मदत मिळाली आहे का?
आम्ही जेव्हा परशुराम जन्मोत्सव सुरू केला तेव्हा एकच नियम ठरवला होता की पहिले आपण आपल्या समाजाला जागृत करून त्याच्याकडनं मदत घ्यायची, कारण समाजाचा प्रोग्राम आहे तो दुसऱ्यावर डिपेंडंट न राहता करायचा.
हं.
पण ज्या ज्या वेळेस आम्ही शासन म्हणण्यापेक्षा आपल्याकडे काही राजकीय व्यक्तिमत्व असतात आपल्या आजूबाजूला, आपल्या लाडके आमदार आहेत, स्मिताताई आहेत, रक्षाताई आहेत, आम्ही ज्यांना ज्या ज्या वेळेस आम्ही त्यांना पत्रिका दिली आणि त्यांना आमंत्रण दिले, निमंत्रण दिले, ते अगदी म्हणजे आलेले आहेत, आवर्जून आलेले.
हं, हं. हो.
आम्हाला आजपर्यंत त्यांच्याकडनं घेण्याची किंवा मागण्याची वेळ नाही आली, कारण आमची जी संस्था आहे किंवा जे काही प्रक्रिया आहे ती खूप चांगल्या पद्धतीने चालू आहे. पण त्यांचा सपोर्ट आम्हाला नेहमी असतो. म्हणजे प्रत्येक वेळेस आम्ही गेल्यानंतर त्यांनी आम्हाला आवर्जून सांगितलं की तुम्हाला काही लागलं तर तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही तुम्हाला मदत करायला तयार आहोत.
प्रश्न.
तर त्यामुळे मदतीचा तर त्यांच्याकडनं हातभार आहेच आम्हाला. अशा पद्धतीने एक सामर्थ्य लागतं, सपोर्ट लागतो मागे पाठीशी, तो त्यांचा आहेच.
हो.
त्यानंतर समाजाकडनं आता मी आता मागच्या वर्षीच ऐकलं की एक ब्राह्मण समाजासाठी विशेष काही स्कीम केली आहे, जे आर्थिक दुर्बल घटक आहे समाजातले त्यांना बेनिफिट व्हावा, त्यांनी स्वतःचे काहीतरी उद्योग सुरू करावे, हा त्यामागचा उद्देश आहे. असं करत असताना तर ह्या वर्षी आम्ही एक नियम ठरवला की जळगावपुरता बहुभाषिक ब्राह्मण संघ मर्यादित न राहता तालुक्या ठिकाणी जायला हवा.
हा.
तर त्यासाठी कल्पना आली आणि ती कल्पना लगेच आम्ही सुरुवात केली. त्याच्यामध्ये 2-3 वेळेस हे प्रपोजल आलं. राजेश नाईक म्हणून आमचे एक चांगले ऍक्टिव्ह कार्यकर्ते आहेत, त्यांनी संकल्पना आणली आणि आम्ही तिला मूर्तिमंत द्यायचं ठरवलं.
अच्छा.
तर 9 मूर्त आम्ही 13 तालुके त्यापैकी 9 तालुके आम्हाला कन्फर्म झाले आणि त्या मूर्त्या तयार करायचं ठरवलं.
अच्छा.
एका मूर्तीचा खर्च 50,000 होता.
हो.
मूर्त्या तयार करायचं पैसे जमा कसे होतील, कारण आपल्याला यालाच लागतात, ते कमी होतील. पण आम्ही सगळ्यांनी ठरवलं की काही ना काही होईल. मूर्तिकाराने आम्हाला सपोर्ट दिला की तुम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणात समाजासाठी करतायत तर माझ्याकडनं 15,000 डिस्काउंट, 35,000 रुपये आम्हाला ट्रान्सपोर्टेशन सहित ती घरात पडणारी मूर्ती होती.
हा.
आणि तुम्हाला सांगायला हे वाटेल की मी हा प्रपोजल समाजातल्या वरिष्ठ काही लोकांकडे जाऊन सांगितला तर माझ्याकडे 9 ते 9 मूर्त्यांचं दायित्व घेणारे लोक मिळाले की ह्या मंडळाला मी देईल, दुसऱ्या मंडळाला मी देईल, तिसऱ्या मंडळाला देईल.
किती छान.
म्हणजे मला शब्दशः बोलावंच लागले की मला पैसे हवेत.
अगदी.
तर कारण काय आहे की त्यांना हे माहिती आहे की हे जे काही होतंय ही वातावरण निर्मिती आपल्यासारखी बाकीच्या तालुक्यात होईल, तिथल्या समाजाला जडणघडण होईल, तिथल्या विद्यार्थ्यांना, महिलांना त्यांना एक चांगला प्लॅटफॉर्म मिळेल. तर ही सुरुवात झाली पाहिजे म्हणून आम्ही हा प्रकल्प घेतला आणि परिपूर्ण झाला.
अगदी.
शासकीय आणि राजकीय आम्हाला कायम सपोर्ट राहिलाय, मदत राहिली आणि ती पुढेही मिळेल याची मी अपेक्षा बाळगतो.
नक्की. जाता जाता आपल्या श्रोत्यांना काही सांगाल?
श्रोत्यांना एकच सांगायचं आहे की हे जे काही बहुभाषिक ब्राह्मण संघाचं काम आहे हे समाजासाठी जरी असलं तरी हे सगळ्या समाजात झालं पाहिजे. बाकी समाजात होतही असेल पण आपल्या समाजातला प्रत्येक घटक हा याच्यामध्ये कसा इन्क्लूड होईल, समाजाचं आर्थिक उदात्तीकरण कसं होईल, ते त्यांना डेव्हलपमेंटला कशी मदत होईल, हे प्रत्येक समाजातल्या प्रत्येक मायक्रो माणसाने विचार केला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. आणि सुशिक्षित समाजातल्या सुशिक्षित लोकांनी यासाठी वेळ दिलाच पाहिजे, त्याशिवाय समाजामध्ये हे बदल घडणार नाही. तुम्ही वेळ द्याल तेव्हाच तुम्हाला रिझल्ट मिळेल. प्रॉब्लेम, अडचणी ह्या प्रत्येक क्षेत्रात आहे. तुम्ही व्यवसाय करता त्याच्यात पण आहे, समाजात काम करणार तर असणारच, पण ते समाजापुरता मर्यादित सोडून ठेवून द्यावं, ते काही पर्सनलाइज घेऊ नये.
निश्चित.
वादविवाद हे घरी पण होतात आपल्या, तर बाहेर समाजात का नाही होणार?
हो हो, अगदी. <laughs>
तर ते तेवढ्यापुरता विसरून एकत्र या, अखंड हिंदुस्थान आपला झाला पाहिजे.
आणि सगळ्यात वाईट म्हणजे म्हणजे आता हा विषय काळ आता परवा, काल परवा झाला.
हो हो
आपल्यावर जो काही म्हणजे आपल्यावर एवढा मोठा आघात झाला, ज्या लोकांचा काही दोष नव्हता, निर्दोष लोकांना मारलं गेलं.
हो.
तर आम्ही ह्यावेळेस म्हणजे मी आता आपल्याला सांगतोय, आता एवढा आनंदाचा आपला सगळा विषय झाला, आम्ही बहुभाषिक ब्राह्मण संघ आणि आमच्या सभासदांनी असं ठरवलंय की यावेळेस यात्रेचं स्वरूप हे जल्लोष रूपात नाही राहणार.
हम्म. हम्म.
यात्रेचा रूट पद्धत सगळी सेम राहील. आम्ही ढोल ताशाचं प्रशिक्षण दिलंय मुलांना, पण कुठल्या प्रकारचं वाद्यवादन होणार नाही, कुठल्या प्रकारचा उत्साह होणार नाही.
हम्म. हम्म.
उलट आम्ही ह्या आतंकवाद्यांशी लढण्यासाठी हातात परशु घेणार आणि यांच्याशी लढण्यासाठी यांना म्हणजे यांना परिपूर्ण नष्ट करण्यासाठी पूर्ण समाज एकत्रीकरण कसा करता येईल यासाठी आम्ही वेगवेगळे फलक, घोषणा या तयार केलेल्या आहेत.
हम्म. हम्म.
आणि असा संदेश आम्हाला यावेळेस द्यायचा आहे. बाईक रॅलीला पण आम्ही तेच करणार आहोत.
हम्म.
वेगवेगळे फलक, घोषणा, हाताला आम्ही काळ्या रिबीन बांधणार आहोत. शोभायात्रेमध्ये पण कुठल्या प्रकारचा उत्साह नसेल पण वीर रस असेल की जर आम्हाला तुम्ही त्रास दिला तर आम्ही त्याच्या प्रति पद्धतीने जास्त पद्धतीने तुम्हाला उत्तर देऊ.
हम्म.
आणि हे जे इस्लामी आतंकवाद आणि जे काही त्रास देणं चालू आहे पूर्ण जगाला, हे परिपूर्ण नष्ट करण्यासाठी आम्ही एकजूट होणार आहोत.
हो,
ह्या वेळेचा यात्रेचा मेन संदेश आमचा हा आहे.
निश्चितच. आपल्या या यात्रेसाठी आमच्या सगळ्यांतर्फे खूप खूप शुभेच्छा. आपण आज tarunbharatlive मध्ये आलात आणि आपल्या कार्याविषयी इतकी छान माहिती दिली आहे, त्यासाठी tarunbharatlive तर्फे आपले खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद मॅम. धन्यवाद.